नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण शनि जयंती विशेष शनी महाराजांची संपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस यावर्षी शनि जयंती ही सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला असते. चतुर्दशी तिथी ही दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपर्यंत राहणार आहे आणि त्यानंतरच अमावस्या सुरू होणार आहे. शनिदेवाची पूजा का केली जाते? तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जो साडेसातीचा फेरा असतो किंवा शनिदेवाची वक्रदृष्टी असते ती कमी होण्यासाठी आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी शनिदेवाची शनि जयंतीला पूजा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. तर ज्येष्ठ महिन्यातील तिसऱ्या मोठ्या मंगळवारी शनि जयंती आलेली आहे. अशा परिस्थितीतच या दिवसाचे महत्त्व आणखीन वाढले जाते. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने जीवनातील ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. त्याचसोबत तुम्हाला सुख, शांती आणि अपार संपत्तीच्या संधीसुद्धा मिळतात. तर हिंदू धर्मामध्ये कुंडलीचा खोलवर अभ्यास केल्यानंतरच कुंडलीतील ग्रहाची तुमच्या आयुष्यावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम होऊ शकतो हे कळते. ज्येष्ठ महिन्यात येणारे सर्व मंगळवार हे खूप मोठे किंवा मग बडा मंगलवार किंवा बुध मंगळ म्हणून असं ओळखलं जातं. हा दिवस भगवान हनुमानाला समर्पित असतो. याला बडा मंगल असं सुद्धा म्हटलं जातं. असे म्हटले जाते की या दिवशी हनुमानजींची पूजा केल्याने किंवा मग मारुतीची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. ज्येष्ठ महिन्यातील दोन बुधवा मंगळ निघून गेले आहेत आणि तिसरा सगळ्यात मोठा म्हणजेच बडा मंगळ हा शनि जयंतीला आहे. असे मानले जाते की जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर तुम्ही हनुमानजीची पूजा करावी. शनि जयंती आणि बडा मंगलच्या या शुभ संयोगामध्ये काही सोपे उपाय केल्याने आपल्याला खूप चांगले असे फळ मिळते. यावेळी ज्येष्ठ महिन्यातील तिसरी बुधवार म्हणजेच तिसरा मंगळ आणि शनि जयंती सत्तावीस मे रोजी साजरी केली जाणार आहे. त्याचसोबत वैदिक कॅलेंडरनुसार ही तारीख सव्वीस मे रोजी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस मे रोजी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे.
अशा परिस्थितीत शनि जयंती ही मंगळवारी सत्तावीस मे रोजी काही ठिकाणी साजरी केली जाते, तर काही ठिकाणी सव्वीस मे रोजी सोमवारी सुद्धा साजरी केली जाणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी तुम्ही शनिवारी आणि मंगळवारी योग्य पद्धतीनं शनिदेवाची आणि मारुतीची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील संपूर्ण समस्यांचं निवारण होतं. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभते. म्हणूनच शनिदेवाच्या आणि हनुमानाच्या पूजेला खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर हे सुख, शांती, संपत्तीसाठी आपण नेमके कोणते उपाय केले पाहिजे हे आता आपण पाहणार आहोत. नंबर एक, शनिदेव स्वतः हनुमानजींचे मोठे भक्त आहेत आणि असे मानले जाते की हनुमानजींची पूजा केल्याने शनिदेवाचे दुष्परिणाम आपल्या कुंडलीतून दूर होतात. या दिवशी दोन्ही देवतांची एकत्र पूजा केल्यास आपल्या जीवनातील रोग, दुःख, कर्ज, भीती, अनेक अडथळे किंवा मग कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. म्हणून शनी जयंतीला या दोघांची पूजा करणं अत्यंत फलदायी ठरते. नंबर दोन, या दिवशी सकाळी उठून स्नान करावे आणि हनुमानजींची पूजा करावी. त्यांना सिंदूर, चमेलीचं तेल, लाल फुले, गूळ आणि हरभरा अर्पण करावा. त्यानंतर हनुमान चालीसा किंवा बजरंग बाण पाठ करावा. त्यानंतर भगवान शनिदेवाची यथासांग पूजा करावी. शनिदेवांना काळे तीळ, मोहरीचे तेल, फुले, काळे कपडे अर्पण करावेत. दशरथ लिखित शनी स्तोत्र किंवा शनी स्तोत्र पाठ करावा. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून त्याची सात वेळा प्रदक्षिणा करावी. त्यामुळे सुद्धा आपल्या ग्रहातील किंवा आपल्या कुंडलीतील जो काही शनी ग्रहदोष आहे तो नष्ट होतो असं मानलं जातं. नंबर तीन, शनी जयंतीच्या दिवशी दान करणे हे खूप शुभ मानले जाते आणि फलदायी सुद्धा मानले जाते. या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट किंवा इतर कोणतीही वस्तू तुम्ही गरजूंना दान करू शकता आणि या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करून घेऊ शकता. म्हणून शनी जयंतीच्या दिवशी या दानाला अन्नदान किंवा मग वस्त्रदान याला सुद्धा खूप महत्त्वाचे स्थान आहे. नंबर चार, शनी जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा ओम शनैश्चराय नमः हा नामजप करावा. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गायी, अपंग, रुग्ण इत्यादींना अन्नदान खाऊ घालावे. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं.
नंबर पाच, जर तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी तुम्ही बडा मंगलच्या पूजेदरम्यान ओम हम हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. हा हनुमंतरायाचा नामजप आहे. त्याचसोबत हनुमानजींची यथासांग पूजा करावी. फळे आणि बुंदीचे लाडू किंवा बुंदी नैवेद्य म्हणून हनुमानाला अर्पण करावा. असे मानले जाते की या उपायांचा अवलंब केल्याने जीवनात अतिशय शुभ अशी फळे मिळतात. आपल्या जीवनातील कष्ट, दुःख, दारिद्र्य दूर होतं आणि जो काही शनिदेवाचा प्रकोप आहे किंवा आपल्या कुंडलीमध्ये ग्रहांचा दोष आहे तो दोष नष्ट होण्यास मदत होते. म्हणूनच शनि जयंतीच्या दिवशी जास्तीत जास्त आपण शनिदेवाची पूजा करणं, त्यांना तेल वाहणं, काळे उडीद, मोठं मीठ किंवा मग खडे मीठ, त्याचसोबत काळा कपडा हे शनिदेवाला वाहिलं जातं. त्याचसोबत तुम्ही या दिवशी श्रीफळ किंवा अखंड नारळ सुद्धा शनिदेवाला वाहू शकता. आणि शनि जयंतीच्या दिवशी आपण शनिदेवाची त्याच पद्धतीने हनुमंतरायाची पूजा केल्यामुळे या दोघांचा आशीर्वाद आपल्याला अवश्य मिळू शकतो. आपल्या जे काही कुंडलीतील दोष आहेत ते संपूर्ण नष्ट करण्यासाठी किंवा त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी, साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी शनिदेवाची शनि जयंतीला पूजा करणं हे अत्यंत फलदायी ठरलं जातं. तर ही संपूर्ण शनि देवाची पूजेची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.
आणि
धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.